मराठवाड्याच्या दौऱ्यावरती सदावर्ते साहेब येतात, मात्र रस्त्याने अनेकांनी घोषणा दिल्या, त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय अनुभव आले?
मला त्या घोषणाचं वाईट वाटलेलं नाही की आमच्यात काहीतरी सुधारणा करत आहेत का हे मी जाणले. हां, त्याच्यामुळं मला वाईट वाटलेलं नाही. हां, कोणी दुश्मन जरी असला, ते जर चांगल्या गोष्टीबद्दल बोलत असला आणि आमच्याकडून ती चुकच होत असेल तर आम्हाला ते मान्य करावं लागेल ना. त्याच्यासाठी मी कोणत्याही विषयावर जे खरं असेल ते बोलते, कारण माझं वय झालेलं आहे, खोटं बोलून काय मिळणार आहे.
नाही, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, कायद्याची भाषा करतात, मात्र कुठंतरी तुम्हाला असं मनात वाटतंय का की कायद्याची भाषा करतात म्हणून त्यांच्यावर टीका होती?
कायद्याची आपण भाषा करणारच की, ते वकीलच आहे की, त्याला करावंच लागणार कायद्याची भाषा, त्याच्याशिवाय आपणही ऐकणार नाही ना, त्यामुळं त्यांना ते बोलावं लागणार आहे.
पण आता सगळं कुटुंब सोबत होतं, त्यांच्या मावश्या आहेत, त्यांच्या बहिणी आहेत, गाड्यावरती आंदोलकांनी हात मारले, त्यावेळेस मनामध्ये काही भीती वाटली?
मनामध्ये भीती वाटली, पण मी खालीच बसले, कारण मला थोडं दुःख वाटलं की एक मानव दुसऱ्या मानवावर एवढा अत्याचार करणं चांगलं नाही. चुकलं असलं तरी त्यानं प्रेमानं सांगायला पाहिजेत होतं की साहेब हे मी चूक केलेली नाही आणि तुमच्यापर्यंत जरी आली तरी मला एकदा माफ करा, तर मी खूप आनंदी झाले असते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण तुमचं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे मुलगा म्हणून तुम्हाला मनात काही भीती वाटते का? तुम्ही त्यांच्याशी कधी बोलता का या सगळ्या परिस्थितीवरती?
हां, बोलते ना, बोलते.
आई म्हणून काय सल्ला द्याल? ते कायद्याचं काम करतात, मात्र तुम्ही आई आहे त्यांची, जे त्या पद्धतीनं ते आक्रमकपणे मांडतात मुद्दे, तुम्ही आई म्हणून त्यांना काय सल्ला द्याल?
आई थोडी शांतता घे <laughs> एवढं सांगते.
आईचं ऐकतील?
ऐकतो ऐकतो, मी सांगितलेले प्रत्येक गोष्ट ऐकत होतो.